Big Boss Marathi season फाईव्हचा जो ट्रॉफी आपल्याला सूरज चव्हाणलाच मिळायला पाहिजे, पण निक्की टॉप थ्रीमध्ये आलीच कशी? वोटिंग लाईन तर इतके नव्हते तिला, कारण वोटिंग लाईनच्या प्रमाणे जर विचार केला तर निक्की सगळ्यात बॉटमला होती. जान्हवी होती, जान्हवी बॉटमला असल्यानंतर नंतर निक्कीचाच नंबर यायला पाहिजे होता आणि अंकितानंतर तीच ॲक्च्युली जायला पाहिजे होती. म्हणजे ती टॉप फाईव्हमध्ये नाही, टॉप फाईव्हमध्ये असली असती तरी पण ती टॉप फोरमध्ये असायला नाही पाहिजे होतं, पण ते अंकिता अगोदर गेली, हे खूप अनफेअर डिसिजन झालं. आणि त्याच्यानंतर टॉप फोरमध्ये धनंजय होते आणि निक्की होते, त्यामध्ये धनंजयला काढण्यात आलं, त्या अगोदर निक्कीला काढायला पाहिजे होतं. जर असं जर अनफेअर डिसिजन होत राहिलं तर मग सूरज चव्हाण ट्रॉफी जिंकणे जिंकणार की नाही हे एक शंका मनामध्ये येते. पण खरं पाहायला गेलं तर सूरज चव्हाण ट्रॉफी जिंकायलाच पाहिजे, कारण सूरज चव्हाण जर ट्रॉफी नाही जिंकला तर महाराष्ट्राची पब्लिक खूप नाराज होईल. कारण मला माहीत असेल की सर्वजण सूरज चव्हाणला खूप सपोर्ट करत आहेत आणि सूरज चव्हाणच ही ट्रॉफी जिंकायला पाहिजे. पाहूया पुढे काय होतं. पण ॲक्च्युली तुम्ही बघत असाल तर एक या शोमध्ये इरिना आणि वैभवचा डान्स तर खूप छान झाला. इरिना आणि वैभवचा डान्स छान झाला आणि त्याचबरोबर नंतर जो इलिमिनेशन झालं अंकिताचं, तिथे खूप म्हणजे खूप वाईट वाटलं की अरे हे इलिमिनेशन्स व्हायलाच नाही पाहिजे होतं, कारण हे इलिमिनेशन्स नंतर व्हायला पाहिजे होतं, अगोदर निक्की जायला पाहिजे होती आणि त्याच्यानंतर इलिमिनेशन्स व्हायला पाहिजे होतं, असं खूप जणांचं म्हणणं आहे. आणि खरी गोष्ट आहे ती, कारण सगळ्यांना एक असा म्हणजे वा विश्वास वाटत होता की काही झालं तरी इलिमिनेशन्सला आता सध्या टॉप थ्रीमध्ये निक्कीला शेवटी आणलं, ज्या म्हणजे त्या ज्यो ज्योतिषाचं म्हणणं शेवटी यांना खरं खरंच करायचं होतं, म्हणजे आधीच सांगून ठेवलेत की विनर कोण आहे आणि आधीच सांगून ठेवलेत की टॉप थ्रीमध्ये कोण आहे. तर नक्कीच अभिजित तर येणारच आहे टॉप टूमध्ये, आता निक्कीला काढतील थर्डमध्ये, पण ॲक्च्युली निक्कीला आधीच काढायला पाहिजे होतं अंकिताच्या आणि डी पीच्या अगोदर. तर डी पीच्या अगोदरसुद्धा निक्कीला काढले नाहीत, म्हणजे टॉप थ्रीमध्ये बिग बॉसला निक्कीला ठेवायचंच होतं, हे ठरलेलं होतं बिग बॉसचं, तर ते होतच आहे कसं पाहिजे तसं. तर लाईव्ह चॅट पण मी ओपन करून ठेवतोय. बिग बॉस सीझनचा हा खूप मस्त चालू आहे, पाहूया पुढे काय होतं. आता थोड्याच वेळात जे डिसिजन घेतलं गेलं ते डिसिजन्स खूप बरोबर नव्हतं ते डिसिजन्स ॲक्च्युली.
दोन मिनिट.